हॅलो एव्हरीवन, चला तर मग आज बघणार आहे आपण अगदी सोप्या पद्धतीने हेल्दी असं नाचणी सूपची रेसिपी. तर माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. सूपसाठी लागणारे सर्व तयारी आपण आधी करून घेणार आहे. बघा, सर्व व्हेजिटेबल्स, कांदा वगैरे व्यवस्थित कट करून घेतलेला आहे आपण. आता लगेचच वळूया आपण आपल्या रेसिपीकडे. त्यासाठी आपण एका वाटीमध्ये घेणार आहे दोन चमचे नाचणीचं पीठ. सूप पातळच असतं, तुम्हाला घट्ट सूप पाहिजे असेल तर तुम्ही पिठाचं प्रमाण वाढवू शकता. बघा, त्यामध्ये आपण पाणी टाकायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला एक स्लरी तयार करून ठेवायची आहे, साईडला ठेवायची आहे स्लरी तयार करून. बघा, छान आपली स्लरी तयार झालेली आहे. आता आपण वळूया आपल्या सूपकडे. त्यासाठी आपण एका पॅनमध्ये तेल घेणार आहे. तुम्ही बटरही घेऊ शकता, थोडंसं तेल घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे कांदा बारीक कट केलेली, अद्रक आणि लसूण टाकायचं आहे चॉप करून मस्तपैकी. आता छान व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. आपण सूपमध्ये कमी प्रमाणातच व्हेजिटेबल्स टाकणार आहे बघा, नाहीतर काय होते सूप कमी आणि व्हेजिटेबल्स जास्त होतात. आणि तिखटसाठी आपण थोडंसं हिरव्या मिरच्या मधून कट करून टाकलेलं आहे. सोबत आपण कट कोथिंबीरच्या काड्या टाकलेल्या आहे. यामुळे आपल्या सूपला खूप छान टेस्ट येते. बघा, व्यवस्थित आपल्याला सगळं शिजवून घ्यायचं आहे. त्यामध्ये टाकणार आहे आपण गाजर आणि शिमला मिर्च. तुम्ही परसबी आणि पत्तागोबीही टाकू शकता. आपल्याला भाज्याचं प्रमाण कमी घ्यायचं आहे आणि त्याला मस्तपैकी आपल्याला परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित भाज्या परतल्या गेल्या की आपण त्यामध्ये टाकणार आहे पाणी. आवश्यक थोडं पाणी टाकायचं आहे आपल्याला. व्यवस्थित भाज्या त्यामध्ये मिक्स करून घ्यायच्या आहे. सूप पातळ असतं त्यामुळे आपण त्याप्रमाणेच पाणी टाकणार आहे बघा. आणि पाण्याला आपल्याला छान उकळी आणायची आहे. व्यवस्थित पाणी उकळलं तरच आपण त्यामध्ये नाचणीचं पीठ टाकणार आहे. बघा, आता आपण त्यामध्ये टाकायचं चवीनुसार मीठ. मी साधा मीठ टाकलेलं आहे, तुम्ही काळं मीठ टाकू शकता. सोबतच टाकायचं आहे आपल्याला मिरेपूड. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही पाण्याच्या ऐवजी तुम्ही त्यामध्ये व्हेजिटेबल स्टॉकही टाकू शकता. मी साधं पाणी टाकलेलं आहे. छान पाण्याला उकळी आणायची आहे. व्यवस्थित पाणी उकळलं गेलं की त्यामध्ये आपण जे स्लरी केली होती नाचणीच्या पिठाची आपण ती सोडणार आहे. बघा किती छान असं सूप दिसत आहे. ती स्लरी आपल्याला हलवून घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला हळूवार सोडायचं आहे. आता ते लगेचच गुटळा पकडतात बघा. आता आपल्याला सूप कंटिन्युअसली हलवून त्याला उकळी आणायची आहे बघा, नाहीतर पिठाची लगेच गुठळी पकडतात. आता कंटिन्युअसली आपल्याला हलवायचं आहे. मी परत एकदा सांगते, आपल्याला सूप पातळच करायचं आहे बघा. सूप पातळ जसं तुम्हाला घट्ट पाहिजे असेल तुम्ही नाचणीच्या पिठाचं प्रमाण वाढवू शकता. मी सूप पातळच केलेलं आहे बघा. आणि व्हेजिटेबल प्रमाण आपल्याला कमीच टाकायचं आहे. छान आपलं सूप रेडी झालेलं आहे. मस्त उकळी सुटली आहे बघा त्याला. छान उकळी काढायची आहे आपल्याला, एक ते दोन उकळ्या काढायच्या आहे. व्यवस्थित पीठ शिजवून घ्यायचं आहे. आता नाचणीचं पीठ कच्चं लागू शकतो बघा.
मी तुम्हाला दाखवते. खूप छान आणि हेल्दी सूप आहे हे, छोट्या मुलांसाठी पण चांगलं आहे बघा. आता व्यवस्थित आपलं सूप व्यवस्थित उकळलं गेलं, त्यामध्ये टाकणार आहे आपण कोथिंबीर. तुम्ही यामध्ये बारीक पालकही टाकू शकता, मी सोबतच टाकला आहे. हिरवा कांद्याची पात आहे ती टाकली आहे बारीक कट करून, खाताना खूप छान लागते बघा. तर तयार आहे आपलं गरमागरम नाचणीचं सूप. आता यावर तुम्ही थोडंसं बटरही टाकून घेऊ शकता, मी नाही टाकलेलं आहे बघा. गॅस बंद करायचा आहे. नंतर आपण त्यामध्ये टाकायचा आहे लिंबाचा रस. तर गरमागरम तयार आहे आपलं नाचणीचं सूप. आपल्याला मस्त सर्व करायचं आहे. थंडीच्या दिवसामध्ये सकाळी सकाळी नाचणीचं सूप हे खूप हेल्दी आहे बघा. रात्री एखाद्या दिवस आपल्याला भूक नसेल तुम्ही रात्रीही करून पिऊ शकता बघा. छोट्या मुलांसाठी पण खूप छान आहे, म्हाताऱ्या माणसांसाठी पण खूप छान आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी नक्कीच आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नवीन असेल माझ्या चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा आणि अशा सूपची रेसिपी आहे ते माझ्या चॅनल तुम्ही नक्की भेट द्या. वेगळ्या सूपच्या रेसिपी तुम्हाला भेटतील. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच नवीन सोप्या रेसिपींसोबत. Bye bye.